झाबरू, जा बोला बरं एखाद्या वॉर्ड बॉयला, कोणाला बोला, बोला लवकर पटकन.
दादा, डॉक्टर आले का नाही हो?
फोन केला, आता येतेच लगे. चला घ्या, तोपर्यंत इमर्जन्सी वॉर्डमध्ये घ्या यांना. भाऊ, पहिले पेशंटची डिटेल सांगून फॉर्म भरून घ्या.
मॅडम, मी भरतो ना, फॉर्म भरतो ना. तुम्ही त्याला पहिले इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाऊ तर द्या. मी सांगतो, सगळे डिटेल सांगतो ना त्याची.
हो, बरोबर आहे भाऊ, पण कसं आहे माहिती आहे, कशी केस आहे, काय आहे ते आम्हाला पाहा लागते ना. म्हणजे काय आत्महत्येचा प्रयत्न केला, काय केला, काय असेल तर आम्हाला पहिले पोलिसाला कळवा लागल, असं राहते ना ते. किंवा काही ऍक्सिडेंटच्या केसेस राहते, त्यामुळे आम्हाला आमची सगळी फॉर्मॅलिटीज पूर्ण करावं लागते ना बा.
अहो मॅडम, ऍक्सिडेंट वगैरे काही नाही किंवा आत्महत्येचा प्रयत्न काही असं बाकी काही केस नाही ना. हे बहुतेक यांना अटॅक आला, अटॅक.
तुम्हाला कसं माहित अटॅक आला म्हणून? तुम्ही डॉक्टर आहे का? ते डॉक्टर चेक करतील ना, अटॅक आला का काय आला ते डॉक्टर चेक करतील.
हो, तेच म्हणतो ना, म्हणूनच तर त्यांना इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाऊ द्या पटकन आणि डॉक्टरला बोलवा पटकन, चेक करू द्या त्यांना, कारण की उशीर झाला तर मग आणखी गडबड होईल ना.
डॉक्टरला पटकन बोलवा म्हणजे काय, डॉक्टर का फिरायला गे का? त्याच्या मागे काय एक पेशंट आहे का? तिकडे दुसरा पेशंट तपासून राहिले ते. ते पेशंट झाले की तुम्हाला लगेच आतमध्ये घेतील.
हो मॅडम, तुमचं बरोबर आहे, पण जरा कसं इमर्जन्सी आहे ना, केस जरा सिरियस आहे ना.
अहो भाऊ, तुमच्या मनाने नाही चालता येत आम्हाला. हे आधीपासून बसलेले पेशंट असतात, किती एवढे मोठे बसलेले पेशंट आहे, त्याला काय आम्ही काय बोलू? ते काय म्हणतील, आम्ही इथं किती वेळचं बसलेलो आहोत आणि आमच्या आधी दुसरा पेशंट घेता तुम्ही.
हो मॅडम, एवढं बोलल्यापेक्षा तुम्ही डॉक्टरांना फोन लावा ना, त्यांना सांगा ना कवठळचा पेशंट आला म्हणा, इमर्जन्सी पेशंट आला म्हणा, तुमच्याच ॲम्ब्युलन्समध्ये आला, ॲम्ब्युलन्सने इकडं आणलं आणि इमर्जन्सी आता वॉर्डमध्ये घेत नाही का? त्यांना फोन लावा.
हा, कवठळचा पेशंट आहे का? अरे काय राजू, मग सांगितलं कोण नाही? डॉक्टरचा फोन आला होता मला पाठवा म्हणून इमर्जन्सी वॉर्डमध्ये. तुम्ही राजू ते नाही सांगितलं आधी की आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये आलेला पेशंट आहे म्हणून, बाकी सांगत बसले तुम्ही.
सांगा आता काय बोलावं यायले, आपल्यालाच म्हणते बडबड करत बसले.
वॉर्डबॉय, जाऊ दे तुम्ही ते तिकडे इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाऊ दे त्यांना, मी डॉक्टरांना फोन करतो लगेच.
आई, काय कसं झालं हो हे? बाबा, ओ बाबा.
काय नाही रे भाऊ, बोलू नाही राहिले हे, काय डोळे नाही उघडू राहिले रे, काय झाले याले ते?
सुनील आला का? अरे तू आईला सांभाळ, ते जाऊ दे त्यांना, ते वॉर्ड बॉयला घेऊन जाऊ दे, त्याला इमर्जन्सी वॉर्डमध्ये चेकिंगला जाऊ दे.
आई, तू काही काळजी करू नको. तर किती पैसे लागले तरी चालते, आपण बाबाला चांगलं करू. काय टेन्शन नको घेऊ तू, रडू नको तू.
झाबरू, ते बघ डॉक्टर खादोड येऊ राहिला. याचा तर चेहरा नाही पावडत बी मले, लयच बदमाश आहे भाऊ हे.
जाऊ द्या ना, आपण उत्तम काकासाठी आलेलो आहो ना. उत्तम काकाची तब्येत एकदा चांगली होऊ द्या, मग काय या लागते या हॉस्पिटलमध्ये परत कोण येते हो. सिस्टर, काय चाललंय हे? अशी गर्दी नाही उद्याची इथं. यांना तिकडे सांगायचं ना बसायला खुर्चीवर.
हो सर, आता मी आता सांगत होती त्यांना. हे आपले कवठळच्या पेशंट सोबत आलेले आहेत ना, आपला कवठळचा पेशंट आपल्या ॲम्ब्युलन्स मध्ये आलेला.
हो, शिवलाल भाऊन पाठवलेला पेशंट आहे. चांगली पार्टी आहे म्हणे, जबरदस्त. अच्छा अच्छा अच्छा, काही हरकत नाही. तुम्ही कोण आहे, नातेवाईक कोण आहे आपल्या पेशंटचे?
नाही, तो एक ते बघा, ते त्यांचा मुलगा आहे आणि त्यांच्या घरची बाई आहे. त्यांचा भाऊ बी येऊ राहिला, पण त्या आणखी आला नाही बा. येणार होता त्याचा भाऊ.
नाही, काही हरकत नाही, भावाची काही गरज नाही. ते आले आरामात आले तरी चालते. त्याचा मुलगा आणि बाई आहे ना घरची, मग काय टेन्शन नाही. डॉक्टर साहेब, पैशाची काही चिंता करू नका तुम्ही. किती पैसे लागले तरी चालते. मी जसं जेवढे पैसे होईल तेवढे मी देतो, पण तुम्ही माझ्या बाबाला चांगलं करा हो. माझ्या बाबाला जरा चांगलं करा. असे पैसे लावणारेच तर पेशंट पाहिजे म्हणा आम्हाला. बरं आहे, 10-20 हजार रुपये शिल्लक बिल काढता येईल याच्याकडून. तुम्ही काहीच काळजी करू नका. एकदा आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आला म्हटल्यावर त्याला चांगलं करण्याची जिम्मेदारी आमच्यावर आली. तुम्ही काय काम काय करता? मी मुंबईला असतो, मंत्रालयात. मंत्रालयात आहे म्हटल्यावर मग काय पैशाची कमी यायच्या जवळ. शिवलाल सांगत होता ना, इकडे बी गावाकडे मग ते बागा आहेत त्याच्या, केळीच्या, पपईच्या, आणखी काय संत्र्या गिंत्र्याच्या लय बागा आहे म्हणे. मग काय टेन्शनच नाही, पैसा याच्यावरून काढता येईल बाबा. बरं ठीक आहे, लगेच ट्रीटमेंट चालू करतो मी. तुम्ही तोपर्यंत फॉर्म भरून घ्या आणि 2 लाख रुपये ॲडव्हान्स जमा करून द्या. काय हरकत नाही साहेब, 2 लाख रुपये जमा करतो मी आता. आणि वाटल्यास किती काही पैसे लागले तर काही टेन्शन नाही बरं. पैसे किती काही लागू द्या, पण बाबाला चांगलं करा. बरं ठीक आहे, भरा तुम्ही फॉर्म. चला सिस्टर.
कंदिल्या, काय झालं रे उत्तम दादाले? हा, मग सरपंचाचा फोन आला होता म्हणे, या म्हणे पटकन लगेच काय दवाखान्यात या म्हणून इथं सांगितलं. त्यांचा फोन आल्याबरोबर लगेच आलो मी. काय झालं?
लहान काळजीचा म्हणा तू. काय बरं वाईट झालं का ते पाहिले आला असेल हे. माहित नाही का तुझ्या स्वभाव म्हणा आम्हाला. अहो मोतीराम भाऊ, सकाळी चक्कर येऊन पडले ते अचानक. आता दवाखान्यात आणलं, गेले बा ते झाबरू गिबरू ते सगळं आहे आतमध्ये. जा ना आतमध्ये जाऊन पा.
चक्कर येऊन पडला का? काही मेला गेला नाही ना? पाहू देवा मला आतमध्ये जाऊन.
म्या म्हटलं ना, याच्या तोंडातून कधीच चांगले शब्द निघत नाही.
का रे सुन्या, काकाला एखादा फोन करायचा का काही? हा, ते सरपंचाचा फोन आला म्हणून मला माहीत झालं. हा, तब्येत बिघडली का काही असं सांगायला काय होतं रे तुले?
हो काका, मी मुंबईला होतो ना, मुंबईहून आताच आलो. ते सरपंच काकाचा फोन आला, मी घाई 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 निघालो. त्या घाईमध्ये काय सुचते?
काय लेका सुचत नाही म्हणतं? तो आईने तर करायला पाहिजे होता एखादा फोन. मोतीराम भाऊ, काय राजू, नवऱ्याची तब्येत अचानक बिघडल्यावर काय सुचते का बाईले? त्यांनीच तुम्हाला सांगितलं सगळ्याला फोन करा म्हणून, मग मी तुम्हाला फोन केला. तसं नाही सरपंच, मी का ओळखत नाही का माझ्या भावाले भाऊजीले? हा, हे कधीच आम्हाला कोण्या कार्यक्रमाला काही काही असले की फोन नाही करत ना. जाऊ द्या ना, आता टाइम कोणता आणि तुम्ही काय घेऊन बसलेत? नाही ना हो, पण मनाला वाटत नाही का? बरं ते जाऊ द्या. काय म्हणे डॉक्टर, काय म्हणे? चेक करू राहिले बुवा, गेले डॉक्टर तिकडे आतमध्ये, आता सांगतील, आता येतील ना.
शांताराम भाऊ, हे कोण आहे हो? हे तर मला आपल्या उत्तम काकासारखेच दिसू राहिले.
अबे हे उत्तम काकाचा भाऊ आहे ना, मोतीराम, मोतीराम होय हे. अबे लयच हे काय हे कामाचा कडा येत जाय, हे काम नाही करे, उचापत्या जास्त करत राहत जाय. त्या त्याला वरली मटक्याचा शौक होता, त्याच्यानंच तर मग म्हणून तर ते दोघा भावाचं पटे नाही. अरे या दोघा भावात 50 एकर जमीन होती, 25 येले आणि 25 तेले. आणि उलट ह्या मोतीरामची जमीन लय भारीची होती, चोळपट्टाच होती चांगली. पण हे कामच नाही करे ना, इकडं वरलीच्या आणि मटक्याच्या याच्यावरच राहत जाय. अरे धीरे धीरे करून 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 त्यानं 15-16 एकर जमीन विकली. ते तर धीरे धीरे सगळीच विकून टाकत होता. पण ते उत्तम काकानं काय केलं, त्याची बाकीची जमीन जी आहे 8-9 एकर, ते मग त्याच्या पोराच्या नावाने केली आणि स्वतः वाहू राहिले. मला दोन तीन वेळा आला होता ते जमीन मागाले, माझ्या पोराच्या नावाने जमीन आहे म्हणजे मला वाहू द्या. पण उत्तम काकाला माहीत आहे, एकदा जर याच्या ताब्यात दिली की धीरे धीरे हे विकून टाकल, नाही तर काही ना काही दुसऱ्याला हे करतेच ते. म्हणून तर मग ते जमीन काकांनी काकाजवळच ठेवली. हे आहे लहान, काका आहे मोठे, काकासमोर काही याचं चालत नाही. काकानं दोन तीन वेळा बजावलं त्याले, काकासमोर बोलत नाही ते. पण काकाच्या माघारी बडबड बडबड करते, माई जमीन घेतली, माई जमीन घेतली.
उत्तम काका काही मग वर्षाचं पीक देत असेल ना त्याच्या जमिनीचं काही? काय भाडा गिडा काही?
अभि उत्तम काकाचा स्वभाव माहित नाही का तुला कसा आहे? देव माणसासारखे येणार आहे ते, कोणाचं ठेवते का, कोणाचं घेते तरी का? उत्तम काकाने तुला सांगतो ना, अरे बाबू, दरवर्षी जेवढं लागणारे गहू, तांदूळ, हे सगळं दायधाना इथून पुरवते ना ते उत्तम काका. दर महिन्याला जाते भाऊ इथून, कट्टेच्या कट्टे, कट्टेच्या कट्टे भरून देतेत ना तिकडं. एवढंच नाही तर त्यांच्या पोराजवळ दर महिन्याला 3000 रुपये पाठवते, त्या पोराला देते ते. पण काहून नाही माहिती आहे का, याच्या हातात जर दिले तर हे वरली मटक्यात गमावते ना, म्हणून याच्याजवळ काही देत नाही. म्हणून ते याच्या मागे तिथे घरी नेऊन देते. तर याच्याजवळ देत नाही म्हणून हे चिडते आणि बडबड करते मग, मला काहीच नाही देत, मला काहीच नाही देत. ते उत्तम काका आहे म्हणून तरी तेवढी जमीन राहिली त्याची शाबूत, नाही तर ते यानं तर सगळं सपासूट केलं असतं, त्याच्या पोराला भीक मागायची पाळी आली असती.
दर महिन्याला एवढे पैसे पाठवते तिकडं, एवढा मोठा दादाना भरभरून नेते इथून घरून. हा, तरी ते काकू काहीच बोलत नाही, कारण काकू बी काही बोलत नाही त्याले. द्या म्हणते बुवा, आपलेच आहेत. आणि हे त्या काकूले बी उलट सुलट बोलते.
खरंच हो, ते उत्तम काका किती देव माणूस आहे. हा, ते काकूचा बी स्वभाव किती चांगला आहे. हा, एखाद्या बाईने देऊ दिलं असतं तरी का म्हटलं असतं, कायले काय दर महिन्याला नेऊन देता. पण पावर ते काकू काहीच नाही म्हणत म्हणता. एवढा चांगला स्वभाव, एवढा चांगला चांगल्या स्वभावाचे याले भाऊ भाऊचे भेटले आणि हे त्याले बडबड बडबड करते, फोन नाही केला आणि हे नाही केला.
अबे झाबरू, तुला तर खरी कहाणी माहितीच नाही. अबे उत्तम काका राजा, उत्तम काकासारखा माणूसच नाही भाऊ, या जगातच नाही माणूस असा.
म्हणजे?
अबे यायची आता 25 25 एकर आली होती ना, दोघा भावाची जमीन होती ना. आता यानं 25 एकरातली 16 एकर विकली, 9 एकर राहिली. हा, आणि उत्तम काकाजवळ 25 एकर होती. तर दोन्ही मिळून आता किती आहे माहिती का? 32, 34 एकर आहे ना. 34 एकरातली उत्तम काकानं काय केलं माहिती आहे का? 17 एकर त्याच्या पोरांना नावानं केलेली आहे. त्याच्या पोराच्या नावानं 17 एकर आणि 17 एकर उत्तम काकाच्या पोराच्या नावानं आहे. सांग बरं, एखादा भाऊ तर म्हणत होता की तो गमावलेली शेती आम्ही काय देऊ, माया शेतीतला हिस्सा काय देऊ तुले. पण ते उत्तम काकाने त्याच्या पोराच्या नावाने केली, फक्त त्याला सांगितलं नाही. काहून तर याले जर माहीत पडलं तर हे आणखी हे करते ना रे, हे लय आहे ना, याले व्यसनी व्यसनी माणसाचं काय सांगता येतच ते. याच्या पोरानं बी कधी फोन जर केला का नाही, काही शिक्षणाला पैसे पाहिजे का काही बा, तर उत्तम काका कधीच नाही म्हणत नाही ना, पटकन पाठवून देते तर. पण हे तेलेच नाव ठेवत राहते.
डॉक्टर साहेब, काय म्हणतो बाबाची तब्येत? कसं आहे माहिती आहे का, त्याचा अटॅकचा झटका जरा लय जोराचा होता. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये त्यांचं कसं माहिती आहे का, शुद्ध हरपली. शुद्ध हरपली म्हणजे असे बेशुद्ध अवस्थेत गेले ते. सर्जरी वगैरे, ट्रीटमेंट वगैरे सगळं केलं मी. पण आता पाहू आता ते मला वाटते बहुतेक 2-4 दिवस त्यांना ICU मध्ये ठेवा लागल. 2-4 दिवस ICU मध्ये ठेवा लागल, म्हणजे मग येतील जरासे शुद्धीवरती. कसं आहे डॉक्टर साहेब, तुम्ही ICU मध्ये स्पेशल वार्डमध्ये ठेवा त्याले आणि त्या ट्रीटमेंट चालू चालू राहू द्या. पैसे किती का लागू द्या, किती का पाण्यासारखा पैसा लागला तरी चालते, पण त्याले शुद्धीवर आणा साहेब. हो ना, आमचे प्रयत्न चालूच आहेत. प्रयत्न आमचे पराकाष्ठा चालू आहे. त्यांची तब्येत होईल चांगली. पाहू आता, ICU मध्ये ठेवतो मग 2-4 दिवस ICU मध्ये. कसं आहे ना, बऱ्याच टेस्ट करावं लागला आता त्याच्या आणि आणखी बऱ्याच म्हणजे ट्रीटमेंट द्यावं लागेल त्याले. स्पेशल वार्डमध्ये ठेवतो त्याले. पण आणखी तुम्हाला माहिती आहे का, 2-4 लाख रुपये तुम्ही जमा करून द्या आणखी. काहीच हरकत नाही साहेब, मी वाटल्यास 5 लाख रुपये जमा करून देतो तिथं काउंटरवर जमा करतो 5 लाख रुपये. पण तुम्ही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये काहीच कमी पडू नका देऊ. पुरी ट्रीटमेंट करा त्यांची एकदम, म्हणजे शुद्धीवर आले पाहिजे, लवकरात लवकर शुद्धीवर आणावं त्याले. बरा बकरा भेटला आपल्याला. आता एवढ्या मोठ्या मशिनरी आणून ठेवल्या, त्याचा उपयोग करून घ्यायला लागेल ना.
तुम्ही काय चिंता करू नका, सगळ्या टेस्ट करतो त्याच्या आणि व्यवस्थित एकदम तब्येत करून देतो त्याची. त्याला आता पेशंट रूममध्ये घेतो त्याले एकदम आयसीयू मध्ये. काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, फक्त तुम्ही काउंटरमध्ये तेवढे पैसे जमा करून द्या. बरं ठीक आहे साहेब, पण मी काय म्हणतो, जरासं भेटता येईल का आम्हाला? पाहू द्या ना जरासं, बाबाजवळ जाऊ द्या ना आम्हाला, पाहू तर द्या त्याला. नाही, तुम्हाला भेटता येणार नाही, त्याच्याजवळ जाता येणार नाही. कशी आहे माहिती आहे का, तब्येत नाजूक आहे त्याची. तुम्ही काचा बाहेरून पहा ना, बाहेरून त्या काचातून पहा, दिसते तुम्हाला. जवळ जाता येणार नाही हो तुम्हाला. नाही हो डॉक्टर साहेब, एकदा जरा जवळ, फक्त जवळ जाऊन पाहू द्या त्याचा चेहरा जरा मला. मला जरा समाधान वाटलं हो. आईले न आम्ही आई आणि मीच फक्त दोघेच जातो ना. अहो डॉक्टर एवढ्या कळकळीने सांगते ते ऐका ना तुम्ही त्याचं. मग काय कमी जास्त झालं तर मग आमच्यावर हे करसाल तुम्ही आणखी उलट. हा, मग नंतर भेटा ना, तब्येत चांगली झाल्यावर आम्हीच सांगतो ना तुम्हाला भेटायले.
हे सुनील, नाही म्हणते डॉक्टर साहेब तर काहून जबरदस्ती करतो बे? हा, येरी तर एक परी वर्ष वर्ष तिकडे राहते तिकडे मुंबईला तू. हा, तिथून तुला भेटायला आले फुरसत नाही भेटत आणि आता चालला चेहरा पाहू दे, चेहरा पाहू दे करतो.
नाही हो काका, जरा कसं त्यांची तब्येत बिघडली, त्याच्यानं असं जरा मनाला जरा हुरहुर वाटू राहिली, म्हणून जरा असं कसं माहिती का समाधान वाटेल म्हटलं जवळून पाहिलं तर. बा भाऊ, कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला मी सांगतो, 4-5 दिवस तुम्हाला काही त्याला भेटता येणार नाही, दुरूनच तुम्हाला पाहा लागल. हा, त्याची ट्रीटमेंट सगळी चालू आहे, आतमध्ये ट्रीटमेंट चालू राहते, तुम्ही बाहेरून पाहा वाटलं शेपरी. बरं ठीक आहे बरं डॉक्टर साहेब, आता डॉक्टरच्या पुढे जाता येईल का आम्हाला? ठीक आहे, चालू द्या तुमची ट्रीटमेंट. आणि एक सांगायचं म्हणजे आता 2-4 दिवस तर काय ते शुद्धीवर येणार नाही वाटते, त्यामुळे कसं माहिती आहे का, तुम्ही सगळेजण काही इथं थांबू नका, एक दोघे जण थांबा, बाकीचे घरी गेले तरी चालते. बरं ठीक आहे डॉक्टर साहेब, एक तर कसं आहे माहिती आहे का, माय बी तिकडे मंत्रालयाचं काम आहे, मला काय जास्त इकडे थांबता येत नाही, तर मी पैसे भरून देतो इथं आणि मी जातो जरासं मग तिकडे कामकाज पाहतो आणि मग नंतर येतोच. तसं फोनवर तुम्ही सांगा मला काय सर्जरी गिर्जरी काय करायचं काय नाही ते, तर मी पैसे पाठवत जाईल वाटल्यास. बरं काय हरकत नाही ना, तुम्ही जा बिंदास, तिकडचे कामं पहा तुमचे तुम्ही, काय टेन्शन नका घेऊ. मी काय सर्जरी गिर्जरी करायची असली, काय आणखी पैसे लागले तर मी तुम्हाला फोन करतोच, फोनवर कॉन्टॅक्ट होत राहील आपला, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि हे आता गावातले यायले बी पाठवा घरी, आता हे तुमच्या आईले वगैरे थांबू द्या एखाद्याला कोणाले. बरं ठीक आहे मग, बराच वेळ गेला तुमच्यासोबत बोलण्यात. काय कसं आहे माहिती का, आमचा एक तर पहिले एक एक मिनिट किमतीचा असते, पण तुम्ही आता आपले माणसं आहे म्हणून मी तुमच्यासोबत एवढं बोलत बसलो. चला मग मी पाहतो ते ट्रीटमेंट तिकडे बाकीचे पेशंट पण पाहायचे आहे. हा चला, तुम्ही पहा तुमचं तुम्ही काय करायचं ते. जाता जाता फक्त ते काउंटरवर पैसे भरून देता. बरं ठीक आहे साहेब.
बरं चला मंडळी, अशा प्रकारे बुवा उत्तम काकाला आणला आम्ही दवाखान्यात. ट्रीटमेंट पण त्याची चालू झाली. पण आता डॉक्टर साहेब म्हणते बुवा ते काय बेशुद्ध अवस्थेत आहे म्हणते, आता आयसीयू मध्ये ठेवा लागेल त्याले. 2-3 दिवस काही होश येण्यासारखं वाटत नाही म्हणते, ट्रीटमेंट चालू आहे त्याची. आता उत्तम काका तर आयसीयू मध्ये आहे, बघू आता त्यांना कधी होश येते काय येते. आता आपला जे याचा भाग आहे हे आपण आता 4-5 दिवसानंतर पुढे पाहू. सध्या 4-5 दिवस आता आपले दुसरे भाग येत राहतील, त्यानंतर मग परत आता ही सिरीज आपण मग कंटिन्यू करू. चला मग, तुम्हाला दवाखान्याचं वातावरण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.
आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे मिलिंद ताकसांडे, सुषमाताई, त्याचबरोबर सुनीता तोटे, साहिल भाऊ, हेमंत लकडे या तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तुम्ही केलेली कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन देते, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला ते. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.